चला तर मग आज तुम्ही काय बनवलं होतं दुपारच्या जेवणाला? मी तर मस्त असा गवारीच्या शेंगा आणि गार्लिक पराठा बनवला होता. नमस्कार, मी दुर्गा, Durga's recipeमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत करते आणि वेळ वाया न घालवता पुढच्या रेसिपीला सुरुवात करते. गवाराच्या शेंगा बनवण्यासाठी सर्वात आधी मस्त अशा गवाराच्या शेंगा निसून घेतल्या व थोडंसं पाणी घालून ठेवलं. आता भाजी बनवण्यासाठी लसूण घेतलेला आहे एक 7 ते 8 पाकळ्या, थोडंसं खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे 7 ते 8 आणि टोमॅटो घेतलेला आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि मला शेंगा भाजून आवडतात म्हणून थोड्याशा कवळ्या कवळ्या शेंगा मी साईडला काढून ठेवल्या होत्या. खोबऱ्याचे काप करून घेतलेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेत, मिरच्याचे पण तुकडे करून घेतले, लसूण घालून घेतला आणि कोथिंबीरचा जो देठाकडचा भाग असतो तो अर्धा भाग मी यामध्ये घालून घेतलेला आहे. थोडंसं जिरं घालून घेऊया आणि मिक्सरला याचं मस्त असं जाडसर वाटण तयार करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मस्त असं हे वाटण तयार झालेलं आहे. आता एक टोमॅटो घेतला होता, तो टोमॅटो चिरून घेऊयात. मस्त असा बारीक बारीक टोमॅटो चिरून घेतला आहे. गॅस चालू केला, गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल छान तपलं की त्यामध्ये मोहरी घालून घेतली आणि मोहरीने उड्या मारायला लागली की त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घातलं. तर मस्त असं वाटण लालसर होईपर्यंत, हलकंसं लालसर होईपर्यंत परतून घेतलं आणि नंतर चिरून घेतलेला टोमॅटो त्यामध्ये घालून घेतला. टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आणि नंतर पाण्यामधल्या शेंगा पाणी पूर्ण निचरून यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि मस्त असं हे मिश्रण एक 2 ते 3 मिनटं आपण तेलात असंच हे परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने एक 2 मिनटं झाकण ठेवून घेऊया. गॅस कमी करून घेतलेला आहे आणि नंतर ह्या शेंगा हलक्याशा मऊ झाल्या की एकदा आपण हे परत मिश्रण जे शेंगाचं आहे ते मिक्स करून घेऊया आणि थोडंसं यामध्ये पाणी घालून घेऊया. शिजण्यापुरतं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजेच शेंगा आपल्या मस्त अशा मऊ होतील. पाणी घालून घेतलं आणि मीठ घालून झाकून ठेवूयात. तोपर्यंत शेंगा शिजताय आपण कणिक मळून घेऊया. मस्त अशी कणिक मळून घेतली, तेल लावून झाकून ठेवली म्हणजे कणिक मऊ होईल. आता शेंगा बघूयात. मस्त अशा शेंगा पण शिजलेल्या आहेत. थोडंसं पाणी बाकी आहे यामध्ये, हलक्याशा दाबून बघितल्या तर थोडासा कचटपणा होता म्हणून 1 मिनटं परत आपण हे शिजवून घेणार आहोत. पण त्याआधी 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आणि जी अर्धी ठेवलेली कोथिंबीर होती ती चिरून यामध्ये घालून घेतली. मिक्स करून घेऊया आणि भाजी आपली मस्त अशी मिक्स करून 1 मिनिटभर आपण ही शेंगदाण्याचा कूट घातल्यावर शिजवून घेणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चपातीचा गोळा करून घेतला, तेल लावून घेतलं लाटून आणि नंतर तीन पुडामध्ये तिला फोल्ड करून घेतलं. थोडीशी चपाती लाटून घेतली आणि नंतर त्यावर बारीक चिरलेला लसूण घालून घेतला आणि परत थोडीशी चपाती लाटून घेतली आणि नंतर तव्यावर टाकून घेतली. दोनही बाजूने पलटी मारून तेल लावून घेतलं आणि छान असा खरपूस होईपर्यंत पराठा भाजून घेतला. आपला गार्लिक पराठा तयार आहे. तुम्ही गार्लिक नान खाल्ला असेल, मी आज गार्लिक पराठा बनवला होता. आता गवाराच्या शेंगा तव्यावर टाकून घेतल्या, थोडंसं तेल आणि मीठ टाकून मस्त अशा खरपूस होईपर्यंत भाजून घेतल्या. आपला स्वयंपाक मस्त असा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.